आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या शाळेत सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा. सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तजनांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात, कारण मनुष्याचे एक वर्ष ही देवांची एक रात्र असते. अहो, ही आषाढी एकादशी कशी निर्माण झाली ते सांगते. पौराणिक काळी मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकराची आराधना करून मला कोणाकडूनही मृत्यू मिळणार नाही असा वर दे. भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन तुला कोणाकडूनही मृत्यू मिळणार नाही, फक्त एक स्त्रीच तुझा मृत्यू करू शकते. त्यामुळे उन्मत्त होऊन मृदुमान्य राक्षस देवांवर स्वार करू लागला, त्यांचा पराभव करू लागला. सर्व देव पराभूत होऊन एका गुहेत लपतात. त्याचवेळी एकादशी नावाच्या एका देवीचा जन्म होतो व ती मृदुमान्य राक्षसाचा नाश करते. त्याचवेळी पाऊस व देवांना मुक्त करते. त्यावेळी खूप पाऊस पडत असल्यामुळे देवांचे स्नानही होते व गुहेत असल्यामुळे उपासही घडतो. त्या दिवसापासून एकादशीचे व्रत उपास म्हणून करण्याचा प्रघात पडला. हा दिवस महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, ठिकठिकाणातून लाखो भाविक लोक विठ्ठलाच्या नामाचा गजर करीत पंढरपुरास पायी चालत येतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. तसेच आपण देखील आपल्या शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने, मोठ्या जल्लोषाने विठू माऊलीचा गजर करूया आणि इथूनच रखुमाई विठ्ठलाचे दर्शन घेऊया. तत्पूर्वी मी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री शिंदे सर व पर्यवेक्षक आदरणीय श्री गडाख सर यांना विनंती करते की त्यांनी विठ्ठल रखुमाईच्या प्रतिमेचे पूजन करावे.
मी विण्यावाली मुलगी एक
पुढे हो, पुढे. ऐ.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की जय.
पाहुण्यांनी आसनस्थ व्हावे अशी विनंती.
आज आषाढी एकादशी. पंढरपूरचा पांडुरंग म्हणा किंवा विठ्ठल, विठुराय यांची यात्रा वारी. विठ्ठल म्हणजे भगवान श्रीकृष्णांचाच अवतार, विटेवर उभा म्हणून विठ्ठल. हे दैवत अखिल वारकऱ्यांचे आराध्य दैवत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी या वारकरी संप्रदायाचा किंवा भागवत धर्माचा पाया घातला. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. वारकऱ्यांचे आराध्य दैवत पांडुरंग म्हणा किंवा विठ्ठल. वारकरी संप्रदाय हा भक्तिनिष्ठ संप्रदाय आहे, तो अंधश्रद्धाळू नाही. आपल्या प्रापंचिक जीवनात धनदौलत, पैसा अडका, सत्ता संपत्ती, आयुरारोग्य चांगले ठेवण्यासाठी देवाला अळविणारा किंवा देवाची सेवा करणारा वारकरी नाही. आणि आपण ज्या गोष्टीला संसार समजतो तो तात्विकदृष्ट्या संसार नाही. घर, गाडी, बंगला, सत्ता, संपत्ती हा खऱ्या अर्थाने संसार नाही. शंकराचार्यांच्याच भाषेतच सांगायचे तर संसार म्हणजे सारखे जन्माला येणे, मरणे, पुन्हा दुसऱ्या प्राण्यांच्या जन्माला येणे, मरणे. ते म्हणतात, पुनरपि जननम पुनरपि मरणम. या जीवन मरणाच्या फेऱ्यातून मला सोडव, तुझ्याजवळ सहवास दे.
म्हणून आपण पाहतो, वारकरी विठ्ठलाचे नामस्मरण करत करत, नाचत गात गात, ऊन वारा पाऊस या सर्वांवर मात करत लाखोंच्या संख्येने पंढरपुराला वारीत जातात. रोजच्या ऐषारामातील जीवन विसरतात. प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा भक्तिरंगात रंगून जातात. आपण मागे काही दिवसांपूर्वी ऐकले होते की विठ्ठल विठ्ठल या नामाचे भजन केल्याने हृदयातील ब्लॉकेज मोकळे होतात व आपल्याला हार्ट अटॅक येत नाही. हा वारकरी खूप साधा, हाताने टाळी मुखाने भजन करतो. प्रापंचिक जीवनात बरबटलेल्या स्वार्थाने जर जीवाला कुठे निखळ व निर्भेळ आनंद मिळत असेल तर तो भजनात. म्हणून आपण पाहतो, उच्च शिक्षित, IT, IIT किंवा परकीय देशातील अनेक लोक वारीत चालतात. या कुठलाही जादूटोणा व अघोरी साधना वारकरी संप्रदायात नाही. उघडा मंत्र जाणा तो हा रामकृष्ण म्हणा. या पांडुरंगाजवळ कुठलीही जातपात नाही. ऐकूया पाऊले चालती पंढरीची वाट हे गीत.
तर्फे सहावी ड आणि कोरस.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून गाठ, सुखी संसाराची तोडून गाठ. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याचे, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याचे, परत रिकामे भाकरीचे ताट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहुनिया सारे फिरविती काठ. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. मन शांत होता पुन्हा लागे ओढ, मन शांत होता पुन्हा लागे ओढ, दत्त मनी गोड संसाराचा घाट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.